जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यात आलेल्या अनुभवानुसार आपण आयुष्याचे निर्णय घेतले पाहिजे. समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यात आलेल्या अनुभवानुसार आपण आयुष्यातले निर्णय घेतले पाहिजेत. मग तो निर्णय शिक्षणाबद्दल असू द्या, एखाद्या कोर्स बद्दल असू द्या, किंवा एखादा नवीन बिझनेस जर सुरू करायचा असेल तर त्याबद्दल असू द्या, किंवा छोटासा धंदा व्यापार असो करायचा असेल तर त्याबद्दल असू द्या, किंवा नोकरी करायची असेल तर त्याबद्दल असू द्या, किंवा लग्नाबद्दल असू द्या, कोणताही आयुष्याचा निर्णय हे आपल्या अनुभवानुसार आपण घेतला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपण शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपण एखादा कोर्स घेतो, पण त्या कोर्सचा पूर्ण अभ्यास आपल्याला झेपेल का, आपल्याला ते पूर्णपणे पैसे आपल्याकडे भांडवल आहे का तेवढं, ते पाहूनच आपण त्या कोर्स करण्याचा निर्णय घेतला पाहिजे. एखादा बिझनेस जर सुरू करायचा असेल तर बिझनेससाठी भांडवलही भरपूर लागतं आणि बिझनेस सुरू केल्यानंतर लगेचच उत्तमच चालेल याचीही गॅरंटी देता येत नाही. नफा आणि तोटा सगळं काही सहन करावं लागतं. प्रत्येक संकटांना सामोरे आपल्याला जावं लागतं, प्रत्येक प्रसंगांना सामोरे जावं लागतं, तेव्हा कुठं तो बिझनेस यशस्वी होतो. आणि मग समर्थ म्हणतात की कोणताही छोटासा धंदा किंवा व्यापार असू द्या, तेही करताना आपल्याला अनेक त्रास, अनेक दुःख, अनेक वेदना होणार आहेत, ते सर्व आपल्याला पेलेल का नाही याचा विचार करूनच तोही निर्णय घ्यावा. आणि समर्थ म्हणतात की आपण नोकरी करतो, नोकरी जरी करायची झाली तरी नोकरी केल्यानंतर आपण ही लोकांचे जे काही ते सांगतील मालक ते काम करावं लागतं, कारण आपण नोकरी म्हणजे त्यांचे नोकरच झालो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि आपण त्यांना 8 तास विकलेले असतात, त्यामुळे ते 8 तासामध्ये जे काही आपल्याला काम सांगतील ते आपल्याला नम्रतेने करावंच लागतं, कारण आपण तेथे नोकरीला गेलेलो असतो. कारण आपण जे ते काम सांगतात ते केल्यानंतरच आपल्याला महिना भरल्यानंतर पगार मिळतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि सर्वात मोठा निर्णय म्हणजे लग्नाबद्दल. लग्न म्हणजे हे फार मोठा आयुष्याचा निर्णय आहे. तोही निर्णय घेताना विचार करूनच घ्या की पूर्णपणे आपल्याला जबाबदारी पेलवेल का, पूर्णपणे जबाबदारी मी पार पडू शकेन का, याचा विचार करूनच प्रत्येक निर्णय आयुष्यातले घ्या असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये मनुष्य, म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये ज्यावेळेस मनुष्य जन्माला येतो त्यावेळेस तो आपले कर्म फेडण्यासाठीच येतो. आयुष्यामध्ये मनुष्याचा जन्म हा आपले कर्म फेडण्यासाठीच येतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्याचा जन्म हा 50% पाप आणि 50% पुण्य मिळाल्यावरच मनुष्याचा जन्म प्राप्त होतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये प्रत्येकाचे दुःख, त्रास, वेदना हे त्याच्या कर्मानुसार त्याला मिळते. आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला दुःख, त्रास, वेदना हे त्याच्या कर्मानुसार त्याला मिळते. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आयुष्यात सर्वांना दुःख हे आहेच. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये सर्वांना दुःख आहे, दुःखाच्या वाटा मात्र प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत. आणि म्हणूनच समर्थ रामदासांनी त्या काळी श्लोक लिहून ठेवला आहे, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचार रे मना तुच शोधून पाहे, मना त्वांची रे पूर्व संचित केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. हा श्लोक समर्थ रामदासांनी त्या काळी लिहून ठेवला आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक व्यक्तीने त्याच्या आयुष्यात आलेल्या अनुभवानुसारच प्रत्येक निर्णय हा घ्यावा. कोणी आपल्याला सांगतंय म्हणून ते करू नये, कोणी आपल्याला सांगत आहे म्हणून ते करू नका. आपल्या मनाला पटत असेल तरच ते करा, अन्यथा ते करू नका असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोणताही निर्णय आपण घेतला तर शेवटपर्यंत ती जबाबदारी आपल्यावरच पडणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि ती जबाबदारी आपण नाकारू शकतच नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस सीता मातेचा विवाह श्रीराम प्रभूंशी झाला, ज्यावेळेस सीता मातेचा विवाह श्रीराम प्रभूंबरोबर झाला, पण तरीही सीता मातेला त्रास हा एकटीला सहन करावा लागला. तरीही सीता मातेला आयुष्यातील प्रत्येक त्रास हा एकटीला सहन करावा लागला. आणि सीता मातेचा विवाह श्रीराम प्रभूंशी झाल्यावर थोड्या दिवसांनीच तिला वनवासाला जावे लागले. आणि नंतर मात्र वनवासाला गेल्यानंतर 14 वर्ष तिला रावणाच्या लंकेत एकटीलाच त्रास सहन करावा लागला. वनवासाला गेल्यानंतर 14 वर्ष रावणाच्या लंकेत एकटीलाच तिला त्रास सहन करावा लागला. आणि ज्यावेळेस 14 वर्ष त्रास सहन पूर्ण झाल्यानंतर, ज्यावेळेस 14 वर्ष त्रास तिने सहन केला आणि तो त्रास पूर्ण झाल्यानंतर मात्र ती वनवासावरून परत अयोध्याला आल्या. परत श्रीराम प्रभू, लक्ष्मण आणि माता सीता वनवासावरून परत अयोध्याला आल्या. आणि अयोध्याला आल्यानंतरही अयोध्यातील जनतेचे, लोकांचे, लोकही काही काही बोलू लागले, अयोध्येतील जनताही बरंच काही बोलू लागले. त्यावेळेस मात्र श्रीराम प्रभू हे अयोध्याचे राजा होते आणि त्यामुळे त्यांना जनतेचंच ऐकावं लागलं. आणि जनतेच्या बोलण्यामुळे, लोकांच्या बोलण्यामुळे श्रीराम प्रभूंनीही सीता मातेला परत जंगलामध्ये सोडावं लागलं. श्रीराम प्रभूंनाही सीता मातेला परत जंगलात नेऊन सोडावं लागलं. आणि त्यानंतर मात्र सीता माता आश्रमात गेल्या. एका ऋषींच्या आश्रमात सीता माता राहू लागल्या आणि तेथे त्यांनी दोन मुलांना जन्म दिला. तेथे त्यांनी दोन मुलांना जन्म दिला. लव आणि कुश या दोघांनाही तिने एकटीने लहानाचं मोठं केलं. लव आणि कुश या दोघांनाही तिने लहानाचं मोठं केलं. आणि परत परत मात्र आपल्या मुलांच्या हक्क मिळवून देण्यासाठी, परत मात्र आपल्या मुलांना हक्क मिळवून देण्यासाठी ती अयोध्यात परत आली आणि आपल्या मुलांना तिने हक्क परत मिळवून दिला. पण तिला मात्र शेवटपर्यंत सुख प्राप्त झालंच नाही. सीता मातेला मात्र शेवटपर्यंत सुख प्राप्त झालंच नाही. शेवटी मात्र अयोध्यातील जनतेला सीताबद्दल चुकीचंच बोलत होते. शेवटी मात्र अयोध्येतील जनता ही सीता मातेबद्दल चुकीचंच बोलत होते आणि त्या सर्व त्रासाला, त्या सर्व दुःखाला, त्या सर्व संकटांना, त्या सर्व वेदनांना कंटाळून सीता माता पुन्हा पृथ्वीमध्ये विलीन झाल्या. सीता माता पुन्हा जमिनीमध्ये, त्या पृथ्वीमध्ये विलीन झाल्या आणि तिने देवीला अंतःकरणातून हाक मारली आणि पृथ्वीमध्ये ती देहासकट विलीन झाली असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि त्यामुळे समर्थ म्हणतात की लोक काय चांगलं केलं तरी नावं ठेवतात, वाईट केलं तरी नावं ठेवतात आणि आयुष्यात काहीच नाही केलं तरी हा काहीच करत नाही म्हणूनही नावं ठेवतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की लोकांचं काय, लोक तर काय बोलतच राहतात, आपल्या समोर मात्र कौतुक करतात आणि आपल्या मागे मात्र आपली निंदा करतात असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की लोकांना घाबरून निर्णय घेऊ नका, आपल्या मनाला जे पटेल तोच निर्णय घ्या, कारण शेवटपर्यंत साथ देणारं कोणीच नसतं. शेवटी मात्र या मृत्यूभूमीमध्ये आपण एकटे जन्माला आलो, शेवटी मात्र या मृत्यूभूमीमध्ये आपण एकटे जन्माला आलो आहोत आणि एकटेच आपण जाणार आहोत. त्यामुळे आपल्या आयुष्यात आलेल्या अनुभवानुसार शांत विचार करूनच आपल्या आयुष्यातील कोणतेही निर्णय आपण घेतले पाहिजेत असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपला मृत्यू झाल्यावरही, म्हणून समर्थ म्हणतात की आपला मृत्यू झाल्यावरही मशानभूमीपर्यंतच लोक आपल्याला साथ देतात, मशानभूमीपर्यंतच लोक येतात आणि तेथून मात्र पुढचा प्रवास हा आपल्याला एकट्यालाच करावा लागतो. तेथून मात्र पुढचा प्रवास हा आपल्याला एकट्यालाच सहन करावा लागतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की बरेच लोक आपल्याला शेवटपर्यंत साथ देतो असं म्हणतात, पण ज्यावेळेस खरंच आपल्याला एखाद्या आधाराची गरज असते, आपल्याला संकटाच्या वेळेस कुणाची तरी गरज असते, त्यावेळेस मात्र कोणीही आपल्याला मदत करत नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपण शांत राहून विचार करूनच आपल्याला निर्णय हा घेता आला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.